Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पारेत अतिक्रमण काढणाऱ्यांना आमदार गोपीचंद पडळकरांनी सुनावलं आमदार अनिल बाबर यांच्याकडे बोट. डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारती शुगरचा Youth Icon of Sugar Industry पुरस्कार जाहीर. नागेवाडी येथे आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारती शुगरचा Youth Icon of Sugar Industry पुरस्कार जाहीर करण्यात आला. मौजे बामणी, पारे, तालुका खानापूर येथील उदगीर साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना भारतीय शुगर्स या सहकारी व खाजगी साखर कारखानदारीतील नामांकित अशा संस्थेने Youth Icon of Sugar Industry हा पुरस्कार जाहीर केला. भारतीय शुगरचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे, सीईओ संग्रामसिंह शिंदे यांनी या संदर्भाचं पत्र डॉक्टर राहुलदादा कदम यांना समक्ष भेटून दिलं. या प्रसंगी कारखान्याचे संचालक डॉक्टर के. आर. महाडिक सर, कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील आणि कारखान्याचे सर्व अधिकारी वर्ग उपस्थित होता. सदर पुरस्कार कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांना जाहीर झाल्यानं कारखाना परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. नागेवाडी येथे आमदार अनिल बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम. नागनाथनगर नागेवाडी येथे माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा 74वा अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्र शाळा नागनाथनगर नागेवाडी येथे शालेय विद्यार्थ्यांना स्नेहभोजन, तिळगुळ आणि वही, पेन या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सौ सोनिया वहिनी सुहास बाबर, खानापूर पंचायत समिती माजी सभापती सौ मनीषाताई बागल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजनानं सुरुवात करण्यात आली. यावेळी खानापूर पंचायत समितीच्या माजी सभापती सौ मनीषाताई बागल तसंच युवा उद्योजक श्री महेश निकम साहेब, डॉक्टर श्री प्रशांत प्रल्हाद निकम यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. पारेत अतिक्रमण काढणाऱ्यांना आमदार गोपीचंद पडळकरांनी सुनावलं आमदार अनिल बाबर यांच्याकडे बोट. पारे, तालुका खानापूर येथील गेली 40 ते 50 वर्षापासून वास्तव्य करत असलेल्या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पीडितांची भेट घेऊन सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना गोरगरिबांची घरं न पाडता पर्यायी जागेत दवाखान्याचं काम करण्याच्या सूचना दिल्या. दवाखाना बांधकामास कोणाचाही विरोध नाही, परंतु हातावर पोट असणाऱ्यांची राहती घरे पाडू नका असं म्हणत अतिक्रमण पाडणाऱ्यांना पडळकरांनी बोल सुनावले. घाबरू नका, हा गोपीचंद तुमच्या पाठीशी आहे असा आधार देत पडळकर यांनी आमदार अनिल बाबर यांच्याकडे याबाबत बोट दाखवत अप्रत्यक्ष इशारा दिला.
एक पण घर तुम्हाला पाडता येणार नाही. तुम्ही काही दादागिरी करून काढण्याच्या भानगडीत पडू नका, त्याचा उपयोग होणार नाही. तुम्हाला जेवढी जागा अपेक्षित आहे ती आता यांना दाखवल्या आणि तिथं काही शेड वगैरे ती काढायला लोक तयार आहेत.
तुम्हाला काय दवाखाना 50 फूट आत गेला म्हणून काही काही गाळा नाही आपला मार्केटचा, मागं पण लोक येतील, त्यामुळे लोकांना त्रास होईल असं काही करू नका. कलेक्टर साहेबांशी मी रात्री बोललोय, सगळ्या तुमच्या अधिकाऱ्याशी बोललोय, तुम्ही सगळे बोलून घ्या. त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा तुम्ही सगळे ती वाट बीट बंद केली ती वाट करून दे म्हणा तिकडे मागं जायला.
विनोद म्हणला की विनोद 2 दिवसात खाली करा म्हटलं, 2 दिवसात खाली करा म्हणून सांगितले.
कोण म्हणलं 2 दिवसात करा?
एक मिनिट थांबा थांबा. या पुढे कोण काय म्हणलं तुम्हाला सांगा.
घर पाडतो म्हटलं का मी?
2 दिवसात घर खाली करा. हा, 2 दिवसात.
नाही, तू मला सांग,
आज जोडून सांगितलं मला, 2 दिवसात घर खाली करा. मी खोटं बोलणार?
खाली करा म्हणून सांगितलं, पण घर पाडतो म्हणून सांगितलं का?
हा, नाही, खाली करा, 2 दिवसात खाली करा.
खाली करा एवढं म्हटलं, पाडतो मी
हो, मग खाली करा म्हणजे आता प्रश्न आहे म्हणला, तुमचा प्रश्न आहे म्हणला तुम्ही, तुमचा प्रश्न आहे म्हणलं, आम्ही काय सांगायचं?
ए थांबा दोन मिनिटं.
आता बघा या, आता तुम्ही मागे या. चला चला मागे या.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.